जय देव जय देव देवांच्या देवा महागणपती देवा, भक्तासाठी आले, भक्तासाठी आले देव रांजण गावा. आरती जय देव जय देव. कोटी सूर्य तेज मूर्ती श्रीची सुंदर, मूर्ती श्रीची सुंदर, सर्वांगी चर्चिला, सर्वांगी चर्चिला कुंकुम केशर, रत्न जडित हार तुझ्या शोभत गळा, तुझ्या शोभत गळा, रुंझुन तीन पुरे, रुंझुन तीन पुरे पायी साजत वाळा. आरती जय देव जय देव जय देव जय देव देवांच्या देवा महागणपती देवा, भक्तासाठी आले, भक्तासाठी आले देव रांजण गावा. आरती जय देव जय देव. माणिक मोत्याचा मुकुट शोभतो शिरी, तुझ्या शोभतो शिरी, रेशमाचे वस्त्र, रेशमाचे वस्त्र अंगी खुलते भरजरी, पूर्वाभिमुख आसन तुझी कोमल काया, तुझी कोमल काया, अष्टविनायकात, अष्टविनायकात तू मानाचा गणराया. आरती जय देव जय देव जय देव जय देव देवांच्या देवा महागणपती देवा, भक्तासाठी आले, भक्तासाठी आले देव रांजण गावा. आरती जय देव जय देव. रांजण गावामध्ये देवाने मांडलं ठाण, गणानं मांडलं ठाण, चतुर्थीला तुला, चतुर्थीला तुला लाडू मोदकाचा मान, दाशी रवी हात गाऊ महिमान, किती गाऊ महिमान, आरती करता, आरती करता तुझी हरपले भान. आरती जय देव जय देव जय देव जय देव देवांच्या देवा महागणपती देवा, भक्तासाठी आले, भक्तासाठी आले देव रांजण गावा. आरती जय देव जय देव. दशो दिशा डंका वाजे महिमा नावात, तुझ्या महिमा नावात, स्वयंभू मूर्ती, स्वयंभू मूर्ती गणाची प्रगटली रांजण गावात. रांजण गावामध्ये महागणपती नांदतो, महागणपती नांदतो, भाविक भक्तांच्या, भाविक भक्तांच्या देव हा केला धावतो. आरती जय देव जय देव जय देव जय देव देवांच्या देवा महागणपती देवा, भक्तासाठी आले, भक्तासाठी आले देव रांजण गावा. आरती जय देव जय देव. पावन झाली भूमी रांजण गावाची, भूमी रांजण गावाची, चरण लागता, चरण लागता महागणपती देवाची, धन्य सरीने तुझी आरती केली, बाप्पा आरती केली, प्रसंगी गाऊन, प्रसंगी गाऊन तिला शेवटा नेली. आरती जय देव जय देव जय देव जय देव देवांच्या देवा महागणपती देवा, भक्तासाठी आले, भक्तासाठी आले देव रांजण गावा. आरती जय देव जय देव, आरती जय देव जय देव.